जे मानसेवी डॉक्टर आहेत, भरारी पथकामध्ये जे काम करतात, त्या डॉक्टरांना कायम नियुक्ती मिळावी म्हणून राज्य शासनाकडे त्यांच्या वतीने अनेकदा निवेदन देऊ नये, त्याच्यावरती योग्य ती कारवाई झालेली नाही. त्यामुळे हे डॉक्टर प्रचंड नाराज आहेत. आपल्यासोबत आहे डॉक्टर सूर्यवंशी सर. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. नेमका प्रकार काय आहे आणि तुमचं नेमकं काम अडलं का गेलं?
नमस्कार सर, मी डॉक्टर शेषराव सूर्यवंशी, भरारी पथक मानसी वैद्यकीय अधिकारी संघटना, महाराष्ट्र राज्य.
लावू.
अ, गेल्या वीस सहा दोन हजार तेवीस रोजी माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक सह्याद्रीला बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की भरारी पथकातील मानसी वैद्यकीय अधिकारी जे कार्यरत आहेत, सोळा आदिवासी अतिदुर्गम नक्षलग्रस्त जिल्ह्यामध्ये गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून आरोग्य सेवा देत असून अ, हे हा विषय सर्व माननीय मुख्यमंत्री साहेबांना त्याची जाण आहे. त्या संदर्भात त्यामुळे त्यांनी ते निर्णय घेतला की बाबा यांचे जे मागणी आहे समावेशनाची, ती त्यांनी तात्काळ मंजूर मान्य केली. त्या गोष्टीला आज जवळपास दीड वर्ष होत आलेला आहे. तर तो प्रस्ताव त्यांनी सांगितला होता की तीन महिन्याच्या आतमध्ये मंत्रिमंडळासमोर सादर करण्यात यावे, असे आदेश मुख्य सचिव, आरोग्य आणि प्रधान सचिव वगैरे यांना दिलेले होते. पण त्याची अद्याप आतापर्यंत कॅबिनेट समोर विषय आलेला नाहीये.
पूर्वी राज्याच्या ज्या आरोग्य सचिव होत्या, आज त्या मुख्य सचिव आहेत सोनी मॅडम.
सोनी सुजाता सोनी मॅडम.
हा, मग सुजाता सोनी मॅडम ज्या आहेत, मग त्यांच्याकडे पत्र गेल्याच्या नंतर नेमकं काय घडलं?
असं आम्हाला आरोग्य विभागानं समजलं की प्रस्ताव पूर्ण पॉझिटिव्ह आरोग्य विभागानं गेलेला आहे, तर अ, मंत्रिमंडळासमोर येण्यासाठी अ, मुख्य सचिव यांच्याकडे जातो. त्या अनुषंगाने गेलेला होता तो, परत त्यांनी निगेटिव्ह मार्क काही करून त्यांनी परत आरोग्य विभागाला पाठवण्यात आलं, यापर्यंत आम्हाला समजलेलं आहे. तर आमची एकच मागणी आहे की माननीय मुख्यमंत्री साहेबांना की तात्काळ आमचा प्रस्ताव कॅबिनेटला कॅबिनेट समोर घेऊन आम्हाला न्याय मिळवून देण्यात यावे, हाच आमची नम्र विनंती आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांना.